नमस्कार, आपण पाहतात बहुजन महाराष्ट्र न्यूज. जय जवान जय किसान या उक्तीप्रमाणे त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्रभरात कार्य करत असताना आपल्याला दिसून येतो. आजी माजी सैनिकांच्या अडीअडचणी सोडवण्याकरिता सदैव त्रिदल सैनिक संघ कार्यरत असल्याचे आपल्याला चित्र वारंवार दिसून येते. संस्थापक अध्यक्ष अंकुशजी खोटे यांनी या त्रिदल संघाची सुरुवात करून सैनिकांच्या प्रश्नाला उत्तरे शोधून देण्यासाठीचा हा उपक्रम छोट्या प्रमाणावरती चालू केला होता. परंतु त्यांच्या पराकष्टाने व त्यांच्या टीमने जे केलेल्या गोष्टी आहेत किंवा केलेला संघर्ष आहे, सोडवलेल्या अडचणी आहेत, यावरून या सैनिक संघाचा आता महाराष्ट्र राज्यात नाव झालेलं आहे. आणि या सैनिक संघाचा पहिला वर्धापन दिन आज मुख्य कार्यालय आष्टी, जिल्हा बीड येथे संपन्न झालं. या कार्यक्रमाचे आयोजन त्रिदल सैनिक संघाच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्रिदल सैनिक संघाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आज मुख्य शाखा, त्रिदल सैनिक संघाचं मुख्य ऑफिस हे आष्टी येथे आज त्याचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी जय जवान जय किसान या नवीन पक्षाचीही घोषणा करण्यात आली. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जवान किसान पार्टीचे अध्यक्ष श्री नारायण अंकुशे उपस्थित होते. त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे रघुनाथ दादा पाटील हेही होते. यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम अगदी सुरळीतरित्या पार पडला. याचबरोबर या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आज उद्घोषणा करण्यात आली की देशभरात चाललेलं बुरसटलेलं राजकारण आणि सर्वसामान्य व शेतकरी व जवानांची कशा पद्धतीने फसवणूक होते, या फसवणुकी रोखण्यासाठी व यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देण्यासाठी आता जवानाचं आणि किसानांचं राज्य या देशामध्ये आलं पाहिजे. जसं म्हटलं जातं की जब राजनीती हो दगाबाज तो जनता मागे मिलिटरी राज. कारण बुरसटलेली प्रवृत्ती जर काढायची असेल तर तिथं निष्पक्षपणे काम करणारा माणूस लागतो. या उद्देशानं आता भारतीय जवान किसान पार्टी काम करणार असून 2024च्या इलेक्शनमध्ये भारतीय जवान किसान पार्टी ही सक्रियरित्या काम करणार असून या पार्टीला सर्वसामान्य जनतेपासून ते शेतकरी, जवान, किसान या सर्वांनी मिळून निवडून देण्यासाठीही यांनी हाक दिली. याचबरोबर जर समजा भारतीय जवान किसान पार्टी निवडून आली तर कशा पद्धतीनं हा आपला भारताचा विकास होऊ शकतो या गोष्टीवरती किंवा आपल्या महिला कशा पद्धतीने सक्षम होऊ शकतात या गोष्टीवरही प्रकाश झोत राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे व रघुनाथ दादा पाटील यांनी यावेळी केलं.